जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. तर आता 29 ऑगस्टची चलो मुंबईचा नारा सर्वांनी ठिकठिकाणी द्यायचा आहे. पारेवरच्या बैठकी चालू पण ठेवायच्यात आणि होता होईल एवढा जास्तीत जास्त समाज आपला जागृत करायचा आहे बांधवांनो, कारण की आता सध्या मनोजदादाच्या मागं अजून गोरगरिबांना न्याय देण्याचं काम दादा करायला, तर ज्ञानेश्वरी मुंडेताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून त्यांना न्याय देखील दिला. होता होईल दादा तर प्रयत्न तर करतातच आणि त्यांची तब्येत एकतर त्यांना साथ देत नाही, तर प्रत्येक घराघरात मनोज जरांगे पाटील हा तयार झालाच पाहिजे आणि तसा संघर्ष प्रत्येकाने केलाच पाहिजे, कारण की 29 ऑगस्ट म्हणजे आपल्यासाठी इतकी सुवर्ण संधी आहे बांधवांनो की ती म्हणजे असं शब्दासुद्धा सांगता येणार नाही. त्याच्यामुळं वारंवार दादा सांगतात की एकजुटीची ताकद निर्माण करा आणि एकजुटीनं मुंबईला 29 ऑगस्टला मुंबई गाठा. तर प्रत्येकानं यायचं आहे बांधवांनो. तर आता मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझे थोडं चार शब्द मनोगत करण्याचा मी प्रयत्न करते. आणि जो ज्ञानेश्वरी ताई मुंडेंवर जे ही झाला की म्हणजे अन्याय झाला त्याच्याबद्दल देखील मी व्हिडिओ काढला होता की धनंजय मुंडेनं त्यांना साथ दिली नाही वगैरे, आणि दादांनी आपल्या त्यांना साथ दिली आणि त्यांना न्याय पण मिळवून देण्याचं काम दादा करतात. तर एक वंजाऱ्याचाच कोणतरी बांधव होता, त्यांनी मला असे कमेंट टाकले की मुंडे साहेबांना बोलायची तुझी लायकी नाही. तर बांधवांनो की ही अशी टीका करणाऱ्याची तरी पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं की चला जाऊ जा म्हणलं, ह्याला बोलण्यात काय अर्थ नाही. डबल व्हिडिओ दुसऱ्या दिवशी काढला तर त्यांनी पण आणखीन कमेंट टाकली की बाई तो व्हिडिओ काढायचे आता बास कर म्हणून. मग असं मी पण त्याला झापलं बांधवांनो की त्याचं त्या नागाचं तोंड ठेसल्यासारखं शब्दाला शहाण्याचा मार म्हणल्यासारखं मी त्याला प्रत्युत्तर जशास तसं दिलं की म्हणलं बाबा तुझं नेमकं काय दुखायलंय, तुला काय अडचण येईल म्हणलं की तुझ्या मुंड्यानं की काय असे किती गोरगरिबांना घरं चांगले करून दिल्यात किंवा त्यांचा आशीर्वाद घेतलाय सांगून दे म्हणलं मला. तर त्यानं लगेचच ती कमेंट डिलीट केली बांधवांनो. आणि परत मी तिथं तरी पण आता म्हणलं जाऊ द्या म्हणून मी जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा कोटी मराठा अशी कमेंट टाकली आणि त्याच्या खाली पुन्हा टाकलं की छत्रपती शिवरायांबद्दल माझ्या पण मनात आदर आहे. मग असा आदर आहे तर मग एवढं पुढचे स्टेप कशाला बोलायची आणि कशाला खवळायचं. मग ही वेळ म्हणजे अशी आहे की जशाला तसं प्रत्युत्तर दिलंच पाहिजे की चला ह्याच्या नादी लागण्यात काय अर्थ नाही असं म्हणून जमत नाही बांधवांनो. त्याला एकदा दोनदा तीनदा त्याच्या भाषेत समजून सांगायचं, नाही ऐकलं तर चौथ्या बारीनं मात्र त्याची जागा त्याला दाखवून दिल्याशिवाय राहायचं नाही बांधवांनो. ही नक्की मला अनुभव आला आणि मी जशाला तसं उत्तर द्यायचा प्रयत्न करते की आपल्यात एक मन आहे बघा, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार ठरतो. तसं कुणाचाही अन्याय सहन करून घ्यायचा नाही, जशास तसं प्रत्येकाला प्रत्युत्तर द्यायची तयारी आपण ठेवायची. जय जिजाऊ जय शिवराय, एक मराठा कोटी मराठा.